क्रांतीसूर्य मनोज जरांगे पाटील साहेब यांचं मावळ नगरीमध्ये आगमन होत आहे आणि त्या निमित्तानं मोठ्या संख्येने मराठा समाजाच्या बांधवामध्ये मावळ तालुक्यामध्ये एक उत्सवाचं असं वातावरण निर्माण झालं आहे. एक तरुण पिढी असेल, ज्येष्ठ असेल, सर्वांच्या मनामध्ये या ज्यांनी मराठा समाजासाठी जे बलिदान देत आहेत त्या निमित्तानं जरांगे पाटील साहेबांनी ज्यांनी आपलं आंदोलन केले, या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मावळ तालुक्यातून बहुसंख्य असे सर्वजण या उपस्थित झाले. मावळ तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आज आंदर मावळ असेल, कान्हेफाटे असेल, या भागामध्ये मनोज जरांगे पाटील साहेबांच्या या ठिकाणी मोठ्या आनंदामध्ये या ठिकाणी स्वागत होणार आहे. या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी जे मराठा बांधवांसाठी जे बलिदान देत आहेत त्या बलिदानाच्या निषेधार्थ आणि मराठा समाजाला आरक्षण भेटण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं. मराठा बांधवांनी सुद्धा मोठ्या संख्येने आज एकत्र झालेलं आहे. त्याबद्दल मनोज जरांगे पाटील साहेबांचं आंदर मावळ असेल, कान्हे ग्रामस्थ असतील यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत होत आहे. सर्व तरुण, सर्व मंडळी, माता भगिनी सर्व सुद्धा या ठिकाणी आज रस्त्यावर उभे आहेत. पाटील साहेब कधी येतात याचं सर्वांच्या मनामध्ये आतुरता आहे.
एक मराठा, एक मराठा,
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर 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 भारत माता की जय. जरांगे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. धर्मवीर संभाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, वंदे वंदे. जरांगे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा. धन्यवाद मंडळी.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.